मुंबईला होती मी, मुंबईला.
आजच्या या मंगलमय प्रसंगी सकाळच्या वेळेला श्रावस्ती येथील जेतवनामध्ये आलेलो आहोत आपण. सर्व उपासक जेतवनामध्ये आलेले आहेत. आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आता तिकीट काउंटरला आलेले आहेत, तिकीट काढत आहेत. तिकीट काढून आता जेतवनामध्ये आता प्रवेश करणार आहेत.
ซุ้มประตูของอุทยานนะ อยู่ด้านพุ้น ปูไปแล้วบ่พอหน่อยเดียว บ่พอหน่อยเดียวก็เลยเจ้าชายเชษก็เลยเปลี่ยนใจบ่อยากให้บัดนี้ ก็เลยต้องขึ้นโรงขึ้นศาลกัน ขึ้นโรงขึ้นศาล แล้วก็พระเจ้าปเสนทิโกศลก็ตัดสินให้เนื้อที่ตัวนี้เป็นของอนาถะ เป็นของสุทัตตะ เป็นของสุทัตตะ แล้วเจ้าชายเชษก็เลยว่า เออ ขายก็ขาย เพิ่นว่า ให้ก็ให้ แต่เฮาบ่ให้ต้นไม้ เฮาบ่ให้ต้นไม้ เฮาให้แต่ขี้ดิน บาดนี้ให้แต่เนื้อที่ดิน ก็เลยให้เศรษฐีนี่ซื้อเอา ซื้อต้น
खायचं काही नाही म्हणा. खायचं नाही काही, पण मग.
आज आपण श्रावस्ती येथील जेतवनामध्ये आलेलो आहोत, ज्या ठिकाणी भगवंतांनी जवळपास 25 ते 26 वर्षावास या ठिकाणी केलेले आहेत. त्या पवित्र भूमीवरती आपण आज आलेलो आहोत.
आजच्या या मंगलमय प्रसंगी सकाळच्या वेळेला श्रावस्ती येथील जेतवनामध्ये आलेलो आहोत आपण, ज्या ठिकाणी भगवंतांनी जवळपास 25 ते 26 वर्षावास या जेतवनामध्ये केले. या जेतवनामध्ये आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
ऊन नाही सध्या.
आता आपण आहोत जेतवन विहारामध्ये. आजच्या या मंगलमय प्रसंगी सकाळच्या वेळेला ऐतिहासिक श्रावस्ती येथील जेतवनामध्ये आलेलो आहोत आपण. आणि विशेष म्हणजे प्रॉपर जे मेन जेतवन बुद्धविहार होतं, या बुद्धविहारामध्ये आज आपण या ठिकाणी बसलात. आणि या ठिकाणी आपण सर्वांनी त्रिशरण पंचशील वंदना ग्रहण करूया. म्हणा, अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi.
Okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi tatiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi, anugrahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi tatiyampi ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi, anugrahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. आजच्या या मंगलमय प्रसंगी आपण श्रावस्ती येथील जेतवनामध्ये आपण आलेलो आहोत. भगवंताने 25 ते 26 वर्षावास या ठिकाणी वास्तव्य केलेलं आहे. भगवंताला आपण बौद्ध साहित्यामध्ये नाव ऐकलं असेल, अनाथपिंडक. या अनाथपिंडकाने भगवंताला विहार दान देण्यासाठी जमीन खरेदी करण्याचा विचार केला आणि म्हणून या श्रावस्तीच्या आजूबाजूला त्यांनी जमीन बघितली, तर ही जमीन एका जेत राजाची होती. आणि त्यांनी जेत राजाला जमीन मागण्यासाठी प्रयत्न केला, तर जेत राजाला काही ही जमीन विकायची नव्हती. मग एखादी वस्तू जर विकायची नसेल आणि समोरून जर एखादी त्या वस्तूला डिमांड येत असेल, तर अव्वाच्या सव्वा लोक काही किंमत सांगत असतात, आहे की नाही? आणि म्हणून जेत राजाला ही जमीन विकायचीच नव्हती, परंतु अनाथपिंडक जमीनच मागतोय. आणि म्हणून त्या जेत राजाने अनाथपिंडकाला बोललं की, "बाबा, मला जमीन तर विकायचीच नाही, पण तुझा आग्रहच आहे, तर या जमिनीची किंमत म्हणून तू या जमिनीवर जेवढ्या सोन्याच्या मोहरा अंथरशील, तेवढी जमीन तुझी." या अटीवर अनाथपिंडकाने आपल्या राजहवेलीतून गाड्याच्या गाड्या भरू भरू, गाड्याच्या गाड्या भरू भरू, बैलगाड्या भरू भरू, भरू भरू पूर्ण या जमिनीवर सोन्याच्या मोहरा अंथरल्या. आणि शेवटी तो जेत राजा येऊन सहज चक्कर मारायला येतो, तर पूर्ण जमिनीवर सोन्याच्या मोहरा अंथरल्या. आणि तो चकित झाला आणि चकित होऊन तो विचार करतो की एवढी मोठी जमीन सोन्याच्या मोहरा अंथरून नेमकं काय करणार आहे? तेव्हा तो जेत राजा अनाथपिंडकाला विचारतो की, "हे अनाथपिंडका, तुला नेमकं या जमिनीचं करायचं काय?" तेव्हा तो अनाथपिंडक म्हणतो की, "मला हे जमीन काही व्यवसायासाठी घ्यायची नाही आहे, मला काही जमीन करण्यासाठी घ्यायची नाही. हे जमीन घेऊन मला या ठिकाणी भगवंताला जमीन दान द्यायची आहे, विहार बांधून दान द्यायचं आहे."
तेव्हा तो जेत राजा विचार करतो की दान देण्यासाठी जर एवढ्या सोन्याच्या मोहरा अंथरून जर जमीन खरेदी करतो, तर बाकी जमिनीचा थोडाफार जो भाग राहिलेला आहे, तर तो जेत राजा म्हणतो की हे अनाथपिंडका, जेवढ्या सोन्याच्या मोहरा अंथरल्या ते ठीक आहे, आता बाकीची जमीन राहिलेली आहे ती जमीन माझ्याकडून भगवंताला दान राहू दे. आणि म्हणून या जमिनीला, या विहाराला जेत नाव दिलेलं आहे, जेतवन. जेतवन म्हणजे त्याचं बी नाव राहिलं आणि अनाथपिंडकाचं पण नाव राहिलेलं आहे. तर अशा सोन्याच्या मोहरा अंथरून जमीन खरेदी करून सुंदर भव्य दिव्य, ज्यामध्ये सर्व सुविधा उपलब्ध असलेल्या अशा विहाराची निर्मिती करून भगवंताला अनाथपिंडकाने विहार दान दिलेला आहे. आणि मेन विहार हे आहे, आपण जे बसलो का, हे जे आपण दिसते ना विहार, हे विहार आहे. आणि या ठिकाणी भगवंताने 24 ते 25 वर्ष या ठिकाणी वर्षावास केलेले आहेत. आणि आजूबाजूला हे सर्व भिक्खू राहण्याची व्यवस्था, पूर्ण अनाथपिंडकाने सारी सुविधा, त्यांची राहण्याची व्यवस्था, भोजनाची व्यवस्था, त्यांना ध्यान मेडिटेशन करण्याची व्यवस्था पूर्ण अनाथपिंडकाने दान दिलेला आहे. तो अनाथपिंडक आज इतिहासामध्ये जिवंत आहे. बाजूला ते विहीर आहे, सर्व पाण्याची व्यवस्था, लोकांना पिण्याची, त्या काळातल्या भिक्षूंना राहण्याची, पिण्याची पाण्याची व्यवस्था. आणि भगवंताचा जो पटशिष्य आहे, अगदी सावली समान भगवंताच्या समोर राहणारा भगवंताचा पटशिष्य भिक्षू आनंद, आनंद भिक्षू यांनी या ठिकाणी स्वतः त्यांच्या हातानं एक बोधिवृक्ष लावलेला आहे. तो बोधिवृक्ष आजही जिवंत आहे, आजही जिवंत आहे तो बोधिवृक्ष. त्या बोधिवृक्षाचं नावच आहे आनंद बोधिवृक्ष. आणि तो आनंद बोधिवृक्ष सुद्धा आपल्याला बघायचा आहे. आणि समोर जे आहे इकडे आनंद बोधिवृक्षापासून पुढे गेल्यानंतर माता विशाखा, विशाखाने भगवंताला विहार बांधून दान दिलेलं ते विहार सुद्धा आहे. आपण विशाखा माताचं विहार, आनंद बोधिवृक्ष आणि हे जेतवन विहार हे आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या जेतवनामध्ये आपण त्रिशरण पंचशील आपण सर्वांनी ग्रहण केलेली आहे. आपण हा संपूर्ण परिसर जवळपास आपल्याला 1 तास लागणार आहे बघण्यासाठी. आणि मग इथून आपण आता, कारण ऊन आहे, ऊन तापते आहे, आहे की नाही, आपण इथे ध्यान केलं असतं आपण, परंतु ध्यानाचे म्हणजे वातावरण नाही आहे. आणि मग या ठिकाणी ध्यान न करता आपण या ठिकाणी भगवंताला वंदन केलेलं आहे. विचार करा तुम्ही की भगवंत जर 25-26 वर्ष या ठिकाणी जर राहतात आणि त्या जमिनीवर तुम्ही येऊन जर तुम्हाला ध्यान, वंदना, प्रवचन करण्याची एक संधी उपलब्ध होते, ती आपल्यासाठी फार मोठी एक सुवर्ण संधी आहे. आणि म्हणून आता आपण इथून आनंद बोधी वृक्षाकडे जायचं आहे, तिथून विशाखाच्या विहाराकडे जायचं आहे आणि नंतर मग आपल्याला गेटच्या बाहेर जाऊन हा पॅगोडा बघायचा आहे. तसा तो पॅगोडा कंटिन्यू बंदच असतो, लक्षामध्ये. या पॅगोड्याच्या समोर जे भगवंताची मूर्ती आहे, ही पूर्ण मूर्ती सोन्याची आहे.
आरशामध्ये पूर्ण पूर्ण सोन्याची मूर्ती आहे, परंतु ते गेट बंद असतो, बाहेरूनच बघावं लागेल. तर म्हणा सर्वांनी, साधू साधू साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. पॅगोडा बघितल्यानंतर गेटवर आपली मोठी गाडी येईल, गाडीमध्ये आपण बसायचं. समोर अंगुलीमाल गुफा आहे, ती अंगुलीमाल गुफा बघायची. अनाथपिंडकाचा राज हवेली आहे, अनाथपिंडकाची राज हवेली बघायची आणि त्याच आपल्याच गाडीमध्ये जेवणाच्या ठिकाणी जायचं, भोजन करायचं. आणि आपण आज लखनौच्या दिशेने जाणार आहोत. आज मायावतीनं फार मोठं अजरामर काम केलेलं आहे, भव्य दिव्य अफाट काम केलेलं आहे. आंबेडकर स्मारक बघण्यासाठी आपल्याला लखनौ या ठिकाणी पोहोचायचं आहे. तर आता आपण आनंद बोधी वृक्षाकडे चालायचं आहे.